नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला, आज करायचं आहे मस्तपैकी वांग, बटाटा आणि याच्यामध्ये आहे मटर. अशी वांग, बटाटा आणि मटरची मिक्स भाजी करणार आहे. त्यासाठी तयारी चाललेली आहे, म्हणजे सगळी तयारी चाललेली आहे. टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आपला हिरवा मसाला करून ठेवला आहे तिकडं, तो सगळं टाकून असं करणार आहे. त्याची मस्त तयारी चाललेली आहे. छान अशी वांगी, जास्त मोठी पण नाही आणि छोटी पण नाही, चिरून घ्यायची. वांग मोठंच होतं पण बघा ना किती छान आहे. जास्त बारीक चिरलं काय होते असं ते जरा ते भाज्या शिजायला पण वेळ लागते. आता मटर जरा उकळून घेणार आहे, थोडेसे उकडणार आहे. वांगा बटाटा जरा लवकर शिजतो. असे करून घ्यायचे फोडी छानपैकी आणि पाण्यात ठेवायचं. काय होतं, मटर पाण्यात ठेवले मी. पाण्यात ठेवायचं म्हणजे काळं पडणार नाही. असं घेते आता सगळ्या चिरून. चला, मस्त भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्या पण निवडायच्या आहेत, तिथं बघू शकता. आणि इतकी इतकी माती आहे ना भाजीला, खूप माती आहे, काय कळेना. तर भाज्या स्वयंपाक झाला का तेच निवडत बसायचं. वाव, छान दिसतंय की असं. आम्ही सोप्याचं पण जरा बदललं, त्या साईडला होतं इकडे केलंय, त्यामुळे छान वाटतंय, मस्त वाटतंय. चला म्हटलं असंच एखादा व्हिडिओ काढा. त्या दिवशी नवीन घेतलेलं ना हे ड्रेस मस्त असतं, मीशोवरून छान असतात बरं का, मस्त, मला तर आवडले छान. तर मस्तपैकी भाजी करते, भाज्या निवड म्हणजे सगळा स्वयंपाक आवरते, भाज्या निवडते आणि मग आहेतच दुसरी कामं. दिवस लागतो आपल्या सगळ्या कामांना, हे कर ते कर. आपल्याला जे आवडते ते करायचं. मला आवडतं व्हिडिओ काढाय, मी काढते. कोण काय बोलतंय, कोण काय म्हणतंय, आपल्याला काय करायचं जगाचं. म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी. करतात निंदा, तो त्यांचा धंदा. आपण आपले ध्येय ठेवायचं, आपल्याला जे चांगलं वाटतंय ते करायचं.
जगाचा विचार करत बसायचं नाही. कोण हो जग, कोण हो समाज, कोण हो चार लोक. चार लोक चार शब्द बोलायलाच असतात. चांगले थोडेच बोलणार, पण वाईट जास्त बोलणार. त्यामुळे आपण तसल्या लोकांचा विचार माइंडमध्ये ठेवायचाच नाही, सोडून द्यायचं. मी तेच करते. मी नाही कुणाची पर्वा करत आणि कोण जर बोललं त्याला सोडत नाही. <laughs> म्हणजे तुम्ही नाही हो असं तो स्वभाव पाहिजेच माणसाचा. मग चार दुश्मन तयार झाले तरी चालतील, जिथले तिथं हे ध्येय ठेवायचं. तसं मी ठेवते, तुम्ही पण ठेवा. पेपर घेतलेला आहे, पेपर पण वाचायचा आहे. किती TV आले किंवा फोन आले, फोनमध्ये सगळ्या बातम्या असतात, पण पेपरचे ते म्हणतात की नाही, कमी झाले नाही महत्त्व. आमच्यात डेली पेपर असतो दररोज आणि तोही सकाळ गेले लग्न झाल्यापासून सकाळच वाचतोय आम्ही. सकाळ दुसरा दुसरा जर कुठला पेपर हातात आला ना, वाचत नाही मी तर. तसा असतो दिवसभर, वाचत नाही. आज काय आलंय बघूया. आणि आमची इथं पण चाललेला आहे कृष्णा महोत्सव. तिकडे चाललंय की नाही कुंभमेळा गंगेच्या की प्रयागराजला, तसंच कृष्णाच्या इथं पण करणार आहेत. एवढे 5-6 दिवस कार्यक्रम आहेत. म्हणजे चला म्हटलं आज किंवा उद्या जाऊन यायचं. त्यामुळे गंगेला किंवा कुंभमेळ्याला गेलेलंच आपलं <laughs> ते होईल, फील होईल. चला आम्ही आलो कुंभमेळ्यावर. <laughs> तसं तसं कृष्णाकाठी पण होणार आहे, तिथं जायचं आहे. चला आता घेते स्वयंपाक करून, थोड्याशा गप्पा मारा म्हटलं. कसं वाटतं नवीन ड्रेस? सोफा, मी बसलेच सोफा. <laughs> हे झालं, कसं दिसतंय ते पाहिजे, व्यवस्थित पाहिजे, व्यवस्थितपणा पाहिजे. इसी बात पे धन्यवाद.